नमस्कार मंडळी, मी घेऊन आलेलो आहे शिवाजी महाराज आणि अफजल खानाशी कशा प्रकारे लढा दिलेला आहे. तरी आपण सर्व कहाणी कसा आपला इतिहास आहे तो समजून घेऊ. विजापूरच्या सेनापती विजापूरचा सेनापती असलेल्या अफजल खानाशी लढताना शिवाजी महाराजांचे चित्र चित्रकार वसल वसलाराम हळदणकर. तारीख वीस विसाव्या शतकाच्या सुरुवातीचा शिवाजी महाराजांनी केलेल्या नुकसानामुळे विजापूर सल्तनत नाराज होती आणि मुघलांशी सतत करार केल्यानंतर आणि तरुण आपली आदिलशहा दुसऱ्या सुलतानास म्हणून सर्वसाधारणपणे स्वीकारल्यानंतर विजापूरचे सरकार अधिक स्थिर झाले आणि त्याचे लक्ष शिवाजी महाराजांकडे वळले. आणि नंतर मध्ये सुल सल्तनतने किंवा वसुधा त्यांची लढाई आपली कार्यकारभारी का कारभारीण हिने अफ अफजल अफजल यांना अनुभूती अना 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 अनुभवी सेनापती शिवाजी महाराजांना अटक करण्यासाठी पाठवले होते. आणि शिवाजी महाराजांकडे जाण्यापूर्वी विजापुरी सैन्यामध्ये तुळजाभवानी मंदिर, जे शिवाजी महाराजांच्या घराचे पवित्र स्थळ होते, ही हिंदूंचे प्रमुख तीर्थक्षेत्र असलेल्या पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराची विटंबना केली. आणि विजापुरी सैन्याने पाठलाग केल्यानंतर पाठलाग केल्यानंतर शिवाजी महाराज हे प्रतापगड किल्ल्यावर गेले. तेथे त्यांच्या अनेक सहकारी त्यांना शरण जाण्यासाठी तब्बल त्या टाकला आणि अफजलखानाच्या वाईजवळ आला तेव्हा शिवाजी महाराजांनी सध्याच्या महाबळेश्वर जवळ असलेल्या प्रतापगडावर त्यास तोंड द्यायचे ठरवले. दोन्ही सैन्याने आपापसात अडथळे आणले. शिवाजी महाराज वे वेढा तोडू शकले नाहीत आणि अफजलखानाकडे शक्तिशाली घोडदळ असूनही वेढा घालण्याच्या संधीची कमतरता होती, म्हणून तोही किल्ला घेण्यास अमसर असमर्थ होते. दोन्ही महिन्यानंतर दोन्ही महिन्यानंतर अफजल खानाने शिवाजी महाराजांकडे दूत पाठवून किल्ल्यावर बाहेर एकांतात भेटण्याबद्दल बोलवले चालू भेटणी चालू केली आणि तसेही बोलून बोलूनही सुरुवात झाली आणि अंतिम बोलण्यासाठी शिवाजी महाराजांनी स्वतःचे स्वतः यावे असे अफजल खानांना आग्रह होता. अफजल खानाचा आग्रह होता आणि आग्रह असल्यामुळे पण शिवाजी महाराजांच्या वकिलांनी परताजी गोपीनाथ वकील अफजल खानाला ग्रहण घालून प्रतापगडावरच्या भेट घेण्यास बोलवले. प्रतापगड किल्ले दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी एका छावणीत दोघेही भेट छावणीची भेट झाली. प्रत्येकजण केवळ एका तलावर तलावासोबत तलवारीसोबत यशस सशस्त्र यावे आणि निकच अनुयायी हजर असावा असे ठरवले गेले. अफझलखान आपल्या अटक केलेल्या किंवा हल्ला तरी हल्ला तरी करेल असा शिवाजी महाराजांना यशस होता. एका दशकापूर्वी खानाने अशाच एका भेटीमध्ये एक हिंदू सदर सरदाराला कैद केले होते. त्यामुळे त्यांनी सावधगिरी म्हणून सावधगिरी म्हणून आपले सावधगिरी म्हणून आपण चिलखत वाढवले आणि सोबतच बिछवा तसेच वाघनखे ठेवली. बिछवा चिलखतमध्ये दडविला आणि दडविला होता आणि तर डाव्या हातात वाघनखे हातात पं पंजाच्या आतमध्ये वळवलेला असल्यामुळे दि दिलेल्या दिलेल दिल दिसणार नाही. बरोबर त्यांनी उजव्या हातात खंजीर घेतले. शिवाजी महाराजांनी जीवा महाला आणि विश्वासू सरदार होते, तर अफजलखानासोबत सय्यद बंडा हा तत्कालीन प्रमुख असा दांडपट्टेबाज होता. भेटीच्या वेळी उच उचपुऱ्या बलदंड अफजलखानाने शिवाजी महाराजांना मिठीत मारले आणि शिवाजी महाराजांनी महाराजांचे प्राण कंठाशी आणले.
त्यांच्या त्यावेळी अफजलखानाने कठारीचा वार शिवाजी महाराजांवर केला, परंतु चिलखतामुळे शिवाजी महाराजांचे बचावले. अफजलखानाचा दगा पाहून शिवाजी महाराजांनी वाघनखे वाघनखे खानाच्या पोटात घुसवली. त्याबरोबरच अफजलखानाची प्रामाणिक आरोळी चहूकडे पसरली. बंडा सय्यद ने तात्काळ शिवाजी महाराजांवर दांडपट्ट्याचा जोरदार वार केला, जो तत्पर जीवा महाले स्वतःवर झेलले आणि शिवाजी महाराजांचे प्राण वाचवले. यामुळे होता जीवा म्हणून वाचला शिवा ही म्हण प्रचलित झाली. आधीच ठरलेल्या इशाऱ्याप्रमाणे थेट भेटीच्या वेळी तीन तोफांचे बार प्रतापगडावर का काढण्यात आले आणि खानाच्या छावणीच्या जवळपासच्या झाडाझुडपांमध्ये दडून बसलेल्या मावळ्यांनी हल्ला करून खानाच्या सैन्यावर हल्ला केला. खानाच्या खानाचा मुलगा फाजलखान आणि इतर काही सरदार लप तलपवान वाईच्या मुख्य छावणीपर्यंत आणले. येथे खानाचा जनाना होता. ते पाठ पाठलाग करत असलेल्या नेत्यांनी सैन्यापासून वाचविण्यासाठी खनिज, हत्ती व इतर जड सामान टाकून विजापूरला जना जनान्यासकट पळवले गेले. गेले आणि दहा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी झालेल्या प्रतापगडाच्या लढाईत शिवाजी महाराजांच्या सैन्याने विजापूर सल्तनतच्या सैन्यावर निर्मा निर निर्णायकपणे पराभव केला आणि विजापूर सैन्यातील तीन हजारहून अधिक सैन्य मारले गेले आणि या सदर अफजलखानाचे दोन पुत्र आणि दोन मराठा सरदार कैद झाले. विजापूरनंतर प्रतापगडावर या खालील शिवाजी शिवाजींनी एक भव्य आढावा घेतला. पकडले गेलेले शत्रूंपैकी अधिक आणि सामान्य लोक दोघेही मुक्त झाले आणि त्यांचे पैसे, अन्न आणि इतर भेटवस्तू देऊन त्यांच्या घरी परत पाठवण्यात आले. कामगिरीनुसार मराठ्यांना बक्षीस बक्षिसे देण्यात आली. अफजलखानाच्या मृत्यूनंतर काही त्याच्या शवाचे अंत्यसंस्कार इस्लामी पद्धतीने करून त्याची एक कबर प्रतापगडाच्या पायथ्याशी बांधली आणि त्या कबरीच्या कायम देखभालीची व्यवस्था केली.